मित्रांनो, हे बघा जोड बघा, एक नंबर आहे. मित्रांनो, सौदा हा सांगायचा नाही, कारण की व्यापारी तर व्यापारी सौदा आहे, म्हणून पुढे व्यापाऱ्याला विकायला जड जड, त्याच्यामुळे सौदा सांगितलेला नाही आहे. हे बघा जोड, शेतकऱ्याजवळची जोडी. कुठल्या दादा तुम्ही शेतकरी? वरकडाचे का? हे बघा, पुढे व्यापाऱ्याला विकायची होती, त्याच्यामुळे आपण ती किंमत वगैरे सांगत नाही. ही एक जोड आणि ही एक जोड या शेतकऱ्यांची.
फक्त काय कर काढते आज बुवा.
अ, निखिल भाऊ, काय बरं?
येणार का?
हे एकदम घोडे आहे मित्रांनो, घोडे. आणि हे बैल आता तुम्हाला निखिल भाऊ दिले का? निखिल भाऊ, तुम्ही घेतले का?
हा, आपण घेतले दादा.
बरं, आता काय किंमत सांगता याची?
त्यांची सांगायला एक लाख वीस हजार आहे दादा.
एक लाख वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये.
दाताला किती आहे?
दाताला पूर्ण आहे दादा.
पूर्ण आहे का? कामाची बोली सगळी?
संपूर्ण.
बरं मित्रांनो, हे बघा, आता हे कुठे पारोळामध्ये घ्यायला भेटेल का कुठं? ठीक आहे, मोबाईल नंबर तुमचा तुमचा आला?
मोबाईल नंबर ब्याऐंशी बासष्ट अकरा नव्याण्णव.
ब्याऐंशी बासष्ट नव्वद अकरा नव्याण्णव. निखिल पाटील का? हे बघा जोड, घोडे मित्रांनो, घोडे. हे दोन आणि ते गाड्याला गेले का दोन या दादांचे, ते शेत- शेतकऱ्यांचे ते. एक नंबर जोड आहे. वस्तू एक नंबर ठेवलेली मित्रांनो, घोड्याचे घोडे ठेवलेले आहेत. हे बघा, हे दोन आणि हे दोन दादांचे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला गावरान, गावरान खिल्लार, त्याच्यानंतर खिल्लारमध्ये, माळवीमध्ये, अजून इतर जातीमध्ये तुम्हाला बैल बघायला भेटेल. बाजार हा चांगला भरतो. मीडियम किमतीत, कमी किमती आहेत, जास्त हायस्ट बाजार नाही आहे. लो किमतीमध्ये, लो बजेटमध्ये चांगला बाजार आहे. आता बघा, बाजाराला सुरुवात झालेली आहे. गाड्या बैलामध्ये लोक जे जवळचे शेतकरी असतील किंवा जे श- जवळचे व्यापारी आहेत, ते बैल गाड्याला बांधून आणत असतात.
तर चला बाजाराला सुरुवात करू. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला शेतकरी प्लस व्यापारी सगळ्यांचे बैल वगैरे दाखवणार आहे. भरपूर दिवसानंतर आपला व्हिडिओ चॅनलवरती येतोय बैल बाजाराचा. तर चला बाजाराला सुरुवात करू. भाऊ कुठलं गाव आहे?
गोंदूरचं विशाल पाटील.
विशाल पाटीलचे आहे का? मित्रांनो, विशाल भाऊचे बैल आहेत ते, गोंदूरचे विशाल भाऊ, त्यांची जोड आहे ती. हे बघा, विशाल भाऊकडे जाऊ आपण. ते कोणाचे बैल आहे?
विशाल भोई.
विशाल भाऊचे. हे ते बी विशाल भाऊचे. हो नमस्कार. कुठे गेले विशाल भाऊ? तिकडे का? चला किंमत सांगा.
यांची सांगायला पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी, द्याय घ्यायची एकाहत्तरला फायनल.
एकाहत्तरला फायनल द्यायची
कामाची बोली सगळी, मारक्या बश्या उसपट्या.
सगळी.
हो हा कोण? विशाल भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
बरं, दाताला पूर्ण ना? हो चालेल. यांची काय सांगता?
यांच्या सांगायला पैसठ, द्यायला साठ फायनल. यांच्या सांगायला ऐंशी, द्यायला पैसठ फायनल.
फायनल सर, फायनल पासष्ट.
हा, दहा रुपये देणार.
चालेल, इकडे आहेत
याचे सांगायला पस्तीस, द्यायला तीस.
बाबला जवळ जवळ टेप आहे डायरेक्ट.
हे ना लाल कंधारी.
लाल कंधारी.
बस बस बस.
काय म्हणता यांचं?
यांचे सांगायला एकदा नव्वद हजाराला फायनल.
हां
एक रुपये बेनावर देऊ, आठ दिवस आकले पैसे, पूर्ण गॅरंटी, उधार देऊ आकले.
बर, क्या बात आहे.
हा
नव्वद हजारला फायनल.
हा नव्वद करदात.
दाताला सरदार. विशाल मो- मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस पंच्याऐंशी पन्नास पन्नास.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस पंच्याऐंशी पन्नास. विशाल पाटील गोंदुरा.
अजून चार बिल येत आहे, ते बांधलेले पण आपले जे.
ते बांधलेले पण आपले.
हा,
बरं, हा तो इकडचा दिसतोय गाडीला या.
याचे तीस हजार फायनल, याचे पंचवीस. ते जो लाल जो भारी त्याचे तीस ला फायनल.
तो लाल तीसला, तो पंचवीस आणि हा तीस. हा शेवटची जोडी चाळीस हजारला.
ती शेवट जोडी चाळीस हजाराला.
चालेल मित्रांनो, बघा विशाल भाऊ एक मोठे व्यापारी आहेत धुळे बैल बाजारातील. एकदम जवळ टप्पा टप्पा आहे मित्रांनो, जास्त काय लांब लांब सांगितलेलं नाही आहे. हे बघा चाळीस तीस. हे बघा, हे जोडचं चाळीस हजार आहे. याचं तीस आहे, याचं त्याचं याचं वीस आहे, त्याचं तीस आहे. अजून समोर आल्यावर दोन पाच हजार तुमच्या इकडे तिकडे काय असेल तुम्ही बघून घ्या. पण एकदम ठप्पा दिलेला आहे, ठेपा जवळच्या जवळ. बाजार दिसतोय बऱ्यापैकी. कुठली मंडळी? हा गाणेगाव. काय बाजारची पोझिशन? काय बाजारची पोझिशन चांगली का?
चांगली बाजारी पोझिशन.
चालेल मित्रांनो, बाजारची पोझिशन बघू आज आपण. दादांनी सांगितलं चांगली आहे. इकडे सौदा चालू आहे, बघू आपण. या जोडीचा सौदा चालू आहे तिकडे. किरण भाऊ पाटील म्हणजे बाबा दलाल दिसत आहे, दलाल करताय सौदे. हे बघा, मित्रांनो, सौदा चालू आहे, थोड्यासाठी सौदा आता हा राहिलेला आहे. हे बघा जोडी बघा. हे बाबा इकडे आहेत, घेणारे बाबा आहेत, ते सौदा करताय, दलाल आहेत.
आठ ना एकसष्ट ना आपले भेटे.
काय किंमत सांगताय भाऊ?
सांगायचे ऐंशी हजार आहे, द्यायचे फायनल पंच्याहत्तर.
हां, द्यायचे फायनल पंच्याहत्तर. बरं, हे बघा मित्रांनो.
म्हणजे बैलवाला नाही थोडा होता, बैलवाल्यांकडे आठ एक जीपीले चार आहे, दोन
हां, किती वेळ आहे? चार बैल आहे का? हां, चालेल. कुठे होईल फायनल आता हे?
फायनल सत्तरला घेतो.
सत्तरलाच का? चालेल, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा किरण भाऊ.
पंच्याहत्तर झिरो त्र्याहत्तर झिरो झिरो सातशे सत्तर झिरो त्र्याहत्तर झिरो झिरो सातशे सत्तर.
पंच्याहत्तर झिरो त्र्याहत्तर झिरो झिरो सातशे सत्तर. किरण पाटील दोनाचा. भाऊ नमस्कार. तर मित्रांनो, काय तो सौदा झाला नाही आता. चला आपण इकडे जाऊ. हे किरण भाऊ, किरण भाऊचे बैल आहे, त्यांचे काय सांगितलं?
त्यांचे एकाहत्तर आहे,
एकाहत्तर सांगितलं का? कुठे होईल फायनल हे?
पासष्ट आहे.
पासष्ट. हा ठीक आहे मित्रांनो, एकाहत्तर सांगायचे, पासष्टला द्यायचे. हे पण किरण भाऊचेच बैल आहे. भाऊ कुठलं गाव? गाव कुठलं? मायजी. कुठलं मायजी? पाचोरा मायजी. म्हणलं बरं लांबून आले मग. मित्रांनो, पाचोरा मायजीची दादा खिल्लारमध्ये बैल आहे. भाऊ दाताला किती बैल? दाताला किती? चार सहा. मित्रांनो, चार दात सहा दात आहे भाऊ. काय ऑफर आहे? पंच्याऐंशी. चालू आहे गाड्या वखर? गाड्या वखर चालू आहे का? गरीब आहेत का? मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगताय, चार सहा आहे. काही लागली बाजारात मागणी? काही कोणी मागितले का बाजारात?
पंचावन्न मागवतो.
पंचावन्नला मागताय. काय अपेक्षा आपली फायनल?
तरी देणार भाव सत्तर.
हां, सत्तर लागा. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद नव्वद अठ्ठेचाळीस पंचेचाळीस शहाण्णव.
त्र्याऐंशी नव्वद त्र्याऐंशी नव्वद
त्र्याऐंशी नव्वद अठ्ठेचाळीस पंचेचाळीस शहाण्णव.
अठ्ठेचाळीस पंचेचाळीस शहाण्णव. काय नाव?
महेश पाटील.
महेश पाटील. मायजी नांद्र. मित्रांनो, पाचोरा मायजी नांद्र, तिकडची मायजीची आहे. चला इकडे शेठ नमस्कार. किती बैल आहे? चार बैल आहे का? आयक ती जोड कोणाची मग? दुसऱ्याची का? काय सांगता याचं? ही का? हा, आणि ही जोडी. शेठ नमस्कार. नमस्कार. काय सांगता? एकावन्न हजार रुपये गावरा ना मित्रांनो, एकावन्न हजार रुपये सांगता गावरांचे. का नाही शेठ परदेशी. आणि माडवीचं काय सांगता? एकसष्ट हजार रुपये. ठीक आहे. शेठ मोबाईल नंबर सांगा. शेठ मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस
नव्याण्णव तेवीस तेहतीस ऐंशी बावीस.
ऐंशी बावीस
कन्हैया शेठ. हा, गाव तुमचं?
दोंडाच्या.
दोंडायचं. ठीक आहे मित्रांनो, चार बैल आहेत. मित्रांनो, आपण व्यापारी दाखवला, तर शेतकरी बघू. शेतकऱ्याच्या जोड्या आहेत का? हे दादा पण जोडतो शेतकऱ्यांची, पण दिसतं व्यापारी. कुठले व्यापारी? ठीक आहे, पण जोड शेतकऱ्या जवळची एकदम. काय किंमत जोडची? कुठे मला कोण हा भाऊ? भाऊ काय किंमत आहे? एकाहत्तर हजार. मित्रांनो, एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे. जोड बघून घ्या, बाकी डिटेल आपण ते तिकडून घेऊ. ते भाऊ तिकडे उभे आहेत. एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे. यांची
यांचे पंचावन्न हजार.
यांचे पण सहा सात आहे काय? ते दाताला पूर्ण आहे का? मित्रांनो, सहा सात आहेत. पंचावन्न सांगताय. पंचावन्न चालतंय गाड्याला
सर्व कामाची गॅरंटी देऊ, गाड्याला अवताला पैसे द्यायचे.
सगळं. आणि काय म्हणले किंमत? किंमत काय म्हणले?
पंचावन्न हजार.
क्या बात आहे, पंचावन्न. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट बासष्ट तीनशे एक्कावन्न.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट बासष्ट तीनशे एक्कावन्न. तुमचं नाव?
विजय पाटील.
विजय पाटील, दोंडायचा. मित्रांनो, ही जोड शेतकऱ्यांची आहे. बघू द्या. दादा कुठलं गाव?
मेरगाव.
मेरगाव.
हा हा.
बरं, काय किंमत?
बहात्तर हजार.
बहात्तर हजार. सगळ्या कामाची बोली का?
हो, सर्व कामाची बोली.
बरं, काय लागली का बाजारात मागणी?
हा, बांगड्या त्रेसष्ट पर्यंत.
कुठपर्यंत मागताय? त्रेसष्ट.
हा.
काय अपेक्षा आहे आपली?
काय नाही, एकाहत्तर पर्यंत.
तुम्ही सांगता ना, काय किंमत म्हणले मला?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. एकाहत्तरची अपेक्षा आहे, त्रेसष्टला मागितलंय. बर, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावीस तेहतीस चौतीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावीस तेहतीस चौतीस. तुमचं नाव?
जयवंत कुठं वामरे.
जयवंत भटू बांबरे, मेहरगाव.
वामरे.
हा, गरीब आहेत ना?
मेरगाव. हा. हा, एकदम गरीब.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, ही जोड देखील शेतकऱ्यांची आहे.
बोरला म्हणजे एक शेडी. हा बरोबर.
दादा कुठलं गाव? निमडायाचे. जवळजवळ तुम्ही मेहर गाव निमडाय एकच रूटचे तुम्ही.
हा बरोबर.
काय किंमत?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. मित्रांनो, याची साठ हजार रुपये किंमत आहे. साठ हजार रुपये किंमत. गावरान खिल्लार आहेत. काय लागली का बोली बाजारात? कुठेपर्यंत?
आता आलो.
आता आले. बरं, पाच मिनिटं झाली.
पाच मिनिटं झाले.
गरीब आहेत का? कामाची बोली सगळी. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस तेवीस शहात्तर त्रेचाळीस तेहतीस तेहतीस.
नव्याण्णव तेवीस शहात्तर त्रेचाळीस तेहतीस. तुमचं नाव?
राहुल पितांबर पाटील.
राहुल पितांबर पाटील, निमडाय. मित्रांनो बघा, ही जोड पण शेतकऱ्यांची. भाऊ कुठलं गाव?
अंचलवाडी, अंमळनेर.
अंचलवाडी, तालुका अंमळनेर तालुका. काय किंमत?
पासष्ट हजार सांगायला.
पासष्ट हजार. दाताला पूर्ण आहेत का? करदात आहेत. बरं, चालतंय गाडी वकर सगळं कंप्लीट आहे का?
सगळं कंप्लीट आहे आकलून देऊ आपण.
बरं, एक रुपयावर बैल.
एक रुपयावर बोलली.
काही लागली बाजारात मागणी?
नाही अजून काही
नाही का? तुम्ही काय म्हणले किंमत?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. बरं, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर दहा अठ्ठावीस त्र्याण्णव दहा अठ्ठावीस त्र्याण्णव.
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्र्याण्णव त्र्याहत्तर दहा अठ्ठावीस त्र्याण्णव. तुमचं नाव?
कार्तिक पाटील.
कार्तिक पाटील. चॅनल मार्फत जर कोणी फोन केला उधार द्यायचं नाही. हा हां, तुमचं तुमचं ओळखीवाला उधार द्यायचा. शेतकरी का बाबा?
हा शेतकरी दादा.
बरं, कुठलं गाव?
आम्हाने मंगरूळ, आम्हाने मंगरूळ.
अंमळनेर मंगरूळ. अंमळनेर मंगरूळचे मित्रांनो हे. काय किंमत सांगता?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. लागली काही बाजारात मागणी?
मा लागली पस्तीस छत्तीस.
कितीची? पस्तीस छत्तीस. काय अपेक्षा आपली?
चाळीस बेचाळीस.
चाळीस बेचाळीसची मागणी. अपेक्षा चाळीस बेचाळीसची मित्रांनो. पंचेचाळीस सांगायचे आहेत. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर एकोणसाठ वीस एक्क्याण्णव ब्याण्णव.
पंच्याहत्तर एकोणसाठ वीस एक्क्याण्णव ब्याण्णव. तुमचं नाव?
अमळनेर.
तुमचं नाव?
आनंद दगा गोलक.
आनंदा दगा बोला.
दगा गोलक. गोलक.
ठीक. मित्रांनो, इकडे जोडीचा सौदा चालू आहे. मस्त गावरान खिल्लार जोडी आहे.
अरे
बापू धनगर यांची जोडी आहे.
आपण जाऊन आले काय?
हा नाही तू काय येत नाही, कोण कोणी बी द्या, कोणी काय येत ना.
नाही आव. अरे नाना, आव का माणूस आहे काय काही?
मी नाही हो दादा, तो बैलवाला बैलवाला का ते
आई आई आणि आई वरला मागा त्या या म्हण राहणार.
आप्पा या रुपया बैलवाला नाही राहणार. आपला बुद्धी पडणं म्हणजे शेटले म्हणता असं बांधले बेटा, गलत आहे काही? तो गुन्ह्या भाऊ ना, गुन्ह्या भाऊ म्हणे जाऊ द्या वागतो म्हणे ऐकतोच तू ना. अरे गलत आहे का भाऊ तुझं? काय गलत आहे काय आले? हा
आधी मागेले तुला काही गलत नाही, या वरला मागेले.
अरे गुन्ह्या भाऊ म्हणे का?
हा, आई वर मागेले आणि त्या या वर म्हण राहणार.
अरे कोणता माझा त्यांना दौलत कमावणे
अरे हा म्हणा हो. अरे काय आमले बी पैसा गळावणार आहे ना. अरे आमले बी पैसा गळावणार आहे तेच ना म्हणा. तो का फक्त म्हणजे आज हजार साडी चोरी करता व्यवहार तोड नका.
अरे यार माणूस नाही आपण नाही नाही बैल मागे त्यांना बांधली यार
अरे पोटवाला तीन हजार रुपये खर्च आहे.
बैल मागे त्याला मागे त्यांना
अरे हा म्हणावं फक्त.
नाही काय उपयोग नाही होणार. काय आपला नाना आपला ये हम का के दे रहे हजार रुपये सब दलाली का गए सब समझ ना हमारे नाम पे डाल देना बेटा तेरे हजार रुपये तेरे जाता
गलत नाही बापू. अरे काय तुम्हाला मदत कर काय
आम्ही काय करू दलाली काय करू हजार रुपये अक्का जण तुम्ही आले बर.
लेर मग तिकडे
मित्रांनो, झाला सौदा. व्यापारी तो व्यापारी सौदा आहे.
हा हा व्यापारी येते ना तो रे मोठा आका.
झाला. हा
बोरगड्याचे आम्ही.
हा घरमान घरमध्ये ना तुका.
हो,
चाल महिना आहे ना मध्ये.
झाले मित्रांनो किंमत.
अरे गेला करा बेटा पैसा केला पाहिजे.
बापू कसं काय काय त्रेसष्टला दिले का?
ते दिले भाऊ तिरसठ हजारला दिले. हो तिरसठला दिले.
चालेल, ठीक. किती बैल आणले होते?
चार आणले होते, दोन दिले, दोन राहिले.
दोन आहे. कोणते दोन? दोन गाडी बांधले का?
ते तिकडे गाडीला बांधले. हो सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक एकवीस अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी.
मोबाईल नंबर सांगा. सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी.
हो बापू जरा.
बापू धनगर, धरणगाव. मित्रांनो, धरणगावचे प्रसिद्ध व्यापारी आहेत, मोठे व्यापारी आहेत. कॉन्टॅक्ट करा त्यांना. सौदा एकदम व्यवस्थित होतो. इकडे दिसतंय गावरान बैल दिसतंय. दादा, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी दादा मी नका ना.
कुठलं गाव? नकाण्याचे का? काय किंमत सांगता? सत्तर हजार. मित्रांनो, ओरिजिनल गावरान बैल आहेत. हे बघा, सत्तर हजार रुपये किंमत सांगताय. यो पण बघा, इकडचा पण दिसला. दोघे बैल पाहायला भेटले.
मारतो का?
नाही हो, गरीब आहे.
गरीब आहेत का? काय किंमत म्हणताय? किंमत
किंमत फायनल साठ साठ पर्यंत देणार.
साठ पर्यंत द्यायचे. काय लागेल का मागणी?
हा, मागितले ना बावन्न त्रेपन्न.
कोणी मागितले? कसे? बावन्न त्रेपन्न मागितले. ए दादा, मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
ऐंशी आठ डबल सात चौवेचाळीस डबल चौवेचाळीस आठ आठ.
ऐंशी आठ डबल सात दिले चौवेचाळीस डबल चौवेचाळीस आठ. तुमचं नाव?
रघुनंदन भीमराव पाटील.
रघुनंदन भीमराव पाटील. ठीक. दादा, काय किंमत आहे? पस्तीस हजार रुपये. दाताला पूर्ण, कामाला पूर्ण आहे का?
हो, पूर्ण आहे. एकदम आम्हाला पूर्ण.
कुठले तुम्ही?
शिरपूर.
शिरपूरचे. एकच आणलाय का? अरे, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न सत्तावीस दहा दहा सायचं.
शहाण्णव सत्तावन्न सत्तावीस दहा सहासष्ट. काय नाव?
विजय पाटील.
विजय पाटील. ठीक. भाऊ, शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
डोंगराळा.
डोंगराळा, जयतोबा डोंगराळा. बरं, काय किंमत सांगता? पंचावन्न. मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगताय. जोड बघा. कामाला पूर्ण आहे का? दाताला पूर्ण आहे. बरं, मारक्या बाश्या उसपट्या सगळी गॅरंटी. काय लागली बाजारात मागणी?
हा, लागले पन्नास पन्नास पर्यंत मागे.
कितीपर्यंत मागताय? पन्नासपर्यंत मागताय. काय अपेक्षा आपली?
एकावन्न बावन्न.
एकावन्न बावन्नची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौदा झिरो आठ अडतीस.
चौदा झिरो आठ अडुसष्ट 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 अडुसष्ट.
तुमचं? अडुसष्ट, शेवट अडुसष्ट आहे. झिरो आठ अडुसष्ट. तुमचं नाव?
महेंद्र विनायक पाटील.
महेंद्र विनायक पाटील. उदाहरणे द्यायचं माझ्या चॅनल थ्रू. चॅनल मार्फत कोणी फोन केला उधार द्यायचं नाही. भाऊ, शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
वरपाड.
वरपाड, तालुका?
धुळे जिल्हा.
तालुका जिल्हा धुळे. कुठं आलंय वरपाड?
भरपूर भरपूर बाजू मग.
हो, बोरकुंडा बाजूला वरपाड. ठीक आहे, असं करा ना. चला, काय किंमत सांगता दादा? सत्तर हजार. मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण असतील, कामालाही पूर्ण आहे ना?
हा, कामात मारक्या वाट्याची गॅरंटी
मारक्या मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी. ठीक आहे. लागली काय बाजारात मागणी? कोणी मागितले का?
मागितलं.
साठला मागितले. काय अपेक्षा आहे?
पासष्ट. मित्रांनो, पासष्टची अपेक्षा आहे, साठला मागितलंय. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन सोळा सहासष्ट बावन्न.
त्र्याण्णव छप्पन सोळा सहासष्ट बावन्न. तुमचं नाव?
सोपान वाल्मिक कुर्ले.
सोपान वाल्मिक हो.
कुर्ले.